Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आप देख रहे हैं vishwa24 news, हर पल आपके साथ. सोलापुर शहर जूना वीडी घरकुल पुलिस चौकी परिसर में बीते मंगलवार 29 मार्च की रात 10 बजे के आसपास 4 से 5 लोगों ने दत्तात्रेय सरदार चौहान, भारत नगर के रहने वाले व्यक्ति को पुलिस को हमारे गैस धंधे के बारे में गुप्त सूचना क्यों देता है, ऐसा कहकर मारपीट की, जिस कारण दत्तात्रेय चौहान गंभीर रूप से घायल हो गए, जिन्हें इलाज के लिए सोलापुर सिविल अस्पताल लाया गया. पुलिस इस पूरे मामले की जांच में जुटी है.
मी दत्ता सरदार चव्हाण, वय वर्ष 48, मी राहणारा विडी घरकुल, जुना विडी घरकुल येथे मी राहत असताना मी काल दिवसभर कामावरती जाऊन आला असता संध्याकाळी मी माझा मेव्हणा 9:45च्या दरम्यान गाडीवरती जात असताना नकुल सुरेश चव्हाण आणि हर्षल सुरेश चव्हाण हे अवैध गॅस धंदा करतात, तर यांची बातमी आम्ही देतो म्हणून आमच्यावरती संशय घेऊन आम्हाला दोघं जण मारहाण केली.
कुठं गेली घटना ही?
हे Yogeshwar Nagar, Bharat pilot, Rajesh pilot road.
नेमका किती वाजता घडलं काल?
10 वाजून 9:45च्या सुमारास.
कारण एवढंच होतं का तुम्हाला तिने बातमी देते म्हणून तिने मारहाण केली?
एवढंच होतं. बातमी देतो म्हणून एवढं.
मग तुम्ही काय केलं नंतर?
काहीच नाही, शेवटी मारहाण पाठीमागून तिघं चौघ जण येऊन मारहाण केलं मला. एक लेडीज आणि त्यांचे दोघं मुलं आणि दुसऱ्या ते अंधारामध्ये काय दिसलं आलं नाही आम्हाला. ते एकदम चक्करसं आलं आणि त्यावेळेस आम्हाला मी स्वतःहून एक 5-10 मिनटं बेहोश पडलो होतो.
कुठं कुठं लागला मार नेमका?
हे पूर्ण हाताला, पायाला मार लागलेला आहे, हे डोळ्याला मार लागलेला आहे, हे डोक्याला बी मार लागलेला होता. एवढीच माझी CP साहेबांना नम्र विनंती आहे की माझ्यावरती झालेल्या अन्यायाविरुद्ध मला न्याय मिळण्यात यावा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या vishwa24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.